शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आकाशचं ऑपरेशन चालू असतं. संकर्षण त्याला ट्रीटमेंट देतोय, तर इकडे आता भूमीने असा विचार केला की आता इथे थांबून काहीच उपयोग नाही आहे, कारण आज माझ्या आकाशला डोळे भरून पाहण्याचा हा शेवटचा दिवस आहे. आज मला माझ्या आकाशपासून दूर व्हायचं आहे आणि एवढं तर नक्की आहे की संकर्षण सर हे आकाशला माझ्या बरं करणार आहे. त्यामुळे आता माझा शेवटचा दिवस आहे, कारण मी जे डील केले संकर्षण सरांबरोबर ते आज मला पूर्ण करावं लागणार आहे. माझी जबाबदारी, माझा दिलेला शब्द मला पाळावा लागणार आहे. आणि म्हणूनच ती कोणालाही न सांगता हॉस्पिटलमधून बाहेर पडलेली असते. तेव्हा आता ती रिक्षा करून घरी जाते. घरी गेल्याबरोबर तिची सुटकेस काढून ती आता सगळे कपडे त्यात भरत असते. क्षितिजाच्या वस्तू त्यात टाकत असते. आणि आता तिने सगळी बॅग भरल्यावरती ती आता सर्वात अगोदर तिच्या आई योगेश्वरीचं दर्शन घेते, कारण ती म्हणत असते की आई योगेश्वरी, ही माझी शेवटची पूजा आहे, कारण माझा हा इथे शेवटचा दिवस असताना आज मी हे घर सोडून चाललेली आहे. आता परत मी इथे कधी दिवा लावेल मलाच माहिती नाही. म्हणून ती देवीचा दिवा लावते आणि सांगत असते की आई योगेश्वरी, अगं तूच हे करायला भाग पाडलंस ना, कारण माझा नवरा बरं करण्याच्या बदल्यात मला दुसऱ्या कोणाची तरी आई व्हायचं आहे, हे तूच माझ्या आयुष्यात लिहून ठेवलं होतंस आणि म्हणूनच मी आज हे घर सोडून चालले आहे. कारण आज माझ्या आकाशला तो संकर्षण डॉक्टर बरं करणार आहे आणि त्याच्या बदल्यात मी त्याच्या मुलाची आई होणार आहे. त्यामुळे आता माझ्याकडे पर्यायच नाही आहे. आता आलेल्या परिस्थितीला मी सुद्धा सामोरं जायचं ठरवलं आहे. मला माहीत आहे की ही गोष्ट आकाशला कळल्यावर त्याला ती पचवणं खूप कठीण जाणार आहे आणि मी सुद्धा माझ्या नजरेत फक्त आणि फक्त आकाशलाच ठेवलेलं आहे. पण आता वेळ अशी आहे की त्याच्या त्याला जीवनदान देण्याच्या बदल्यात दुसऱ्या कोणाच्या तरी घरी जाऊन राहायचं आहे. मी माझ्याचबरोबर क्षितिजाला सुद्धा आकाशपासून तोडत आहे. खरंच माफ कर देवी आई, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. पण आता माझ्या आकाशला सुखी ठेवण्याचं हे जे काही मी तुला संकल्प करत आहे तो प्लीज पूर्ण होऊ दे. आता फक्त तुझ्याकडे एकच मागणं आहे, माझ्यासाठी काही नको, पण माझ्या आकाशला बरं तर केलं आहे, पण त्याचं पुढचं आयुष्य हे सुखरूप होऊ दे. त्याला कोणत्याच प्रकारचं संकट पुन्हा येऊ देऊ नको, कारण आम्ही त्याच्या आयुष्यातून दूर गेल्यामुळे तो खूप आता डिप्रेशनमध्ये जाईल. तेव्हा आता त्याला आधार देऊन त्याला पुढे सपोर्ट कसा करायचा हे फक्त आई तुझ्या हातात आहे. असं आता ही भूमी देवीला खूप साकडं घालत असते, खूप काही आकाशबद्दल बोलत असते. तर दुसरीकडे आता हॉस्पिटलमध्ये भूमी अशी अचानक गायब झाल्यामुळे रागिनी आणि पौर्णिमा एकमेकींकडे पाहत असतात. त्यांच्या दोघींनाही आता खूपच आनंद तर होत असतो, पण मानसी आणि अथर्व समोर असल्यामुळे आता त्या ड्रामा करत म्हणतात की बापरे, ही भूमी असं हॉस्पिटलमधून का निघून गेली? हिच्या नवऱ्याचं आज ऑपरेशन आहे आणि हिने हिला काही काळजी आहे की नाही? नवऱ्याची चिंता हिने सोडूनच दिली आहे का? हे कसलं असं बेताल वागत आहे ही?
हिच्यात झालंय का हिला, इतके बदल कसे काय होत आहे हिच्यात, असं आता ही रागिनी पौर्णिमाला जोराजोरात म्हणत असते की असं कोणी जातं का, एखाद्याला पाणी प्यायलासुद्धा वेळ राहत नाही आणि हिचं काय तर लगेच आता हॉस्पिटलमधून निघूनच गेली, जाते कुठेही. आज तर डॉक्टर पण इथेच आहे संकर्षण, नेहमी तरी डॉक्टर संकर्षणना भेटायला कॅफेमध्ये जा, गार्डनमध्ये बोलव, हिचं हे चाललं होतं, पण आज तर डॉक्टरच इथे आहे, मग ही गेली कुठे? तेव्हा तर रागिनी आणि पौर्णिमा तिच्याबद्दल बोलू लागतात की बघितलं ना भूमी कसं वागत आहे ते, पण जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपल्या मनासारखंच होतंय ना, आपल्याला पण त्या मानसी आणि अथर्वला दाखवता येईल ना की भूमी किती गुणी आहे ते, त्यांनाही कळू दे तिचे गुण, असं म्हणून दोघी हसत असतात त्या भूमीवरती. आणि आता ही भूमी देवी आईची प्रार्थना झाल्यावरती तिची बॅग घेते आणि जाऊ लागते. आता ती जात असताना दोन ते तीन वेळा मागे बघते आणि म्हणत असते की हे, हे घर सोडणं माझ्यासाठी खूप कठीण आहे, ह्या घरातल्या प्रत्येक वस्तूला मी स्पर्श केलेला आहे, ह्या भिंती, हे घर, ही वास्तू हे माझ्यासाठी खूप लकी होतं, खूप शांतता होती इथे, कारण मी माझ्या आकाशबरोबर होते आणि आज मी माझ्या आकाशला सोडत तर आहे, पण हे घर, ह्या चार भिंती, माझं प्रेम, माझा जिव्हाळा, आपुलकी सगळं काही इथे सोडून चाललेले आहे मी, असं म्हणून ती खूप रडतही असते. तिच्या डोळ्याचं पाणीच थांबत नसतं, कारण तिला असं वाटतं की माझा आकाश बरा झाला, आज पूर्ण अर्थाने माझा आकाश घरी आला असता आणि आम्ही सुखाने जगलो असतो, पण नाही ना, माझ्या आयुष्यात वेगळंच काहीतरी लिहिलं होतं. आता आकाश घरी आल्यावर मला शोधेल, तो माझी विचारपूस करेल, तेव्हा घरातले काय सांगतील याचाच ती विचार करत असते. आता ती बॅग घेऊन जात असते. जाताना तिला ते क्षण आठवतात की कशा प्रकारे आकाशने तिला एकदा गजरा आणून दिला होता, त्यानंतर दोघांनी कसं बाहेर जाऊन एकत्र पाणीपुरी खाल्ली होती, नंतर एका एकत्र दोघांनी कसा किचनमध्ये रोमांस केला होता, अशा बऱ्याच गोष्टी तिला आठवू लागतात आणि तिला रडू येत असतं की ह्या सगळ्या आठवणी आता मी कायम माझ्या मनामध्ये साठवून त्याच आता आठवत राहणार आहे, कारण माझ्यासमोर आकाश नसेल ना, असं म्हणून आता ती जायला लागते. ती बघते तर समोर संकर्षण हा त्याची कार घेऊन तिथे बाहेरच उभा असतो. आता तेव्हा ती एकदम आश्चर्यचकित होते. तर संकर्षण म्हणतो की आल्या मॅडम, म्हणजे यांनी माझा शब्द पाळलाय, असं म्हणून आता तो भूमीला पाहतो आणि गाडीत जाऊन बसतो. आता ती भूमी त्याला पाहते आणि तीही आता मागच्या साईडला बसणार असते. त्याच वेळेला पुन्हा संकर्षणकडे पाहू लागते आणि तिच्या मनात वेगळाच विचार येऊ लागतो की आपण आता पुढे बसायला पाहिजे, आणि म्हणून ती पुन्हा मागचा दरवाजा बंद करते आणि पुढे आकाश संकर्षणच्या बाजूला येऊन बसते. आता दोघंही बसलेले असतात, कोणीच कोणाशी काहीच म्हणत नसतं. मग थोड्या वेळाने संकर्षण म्हणतो की मॅडम, तुम्ही माझा शब्द पाळलात? तेव्हा भूमी म्हणते की हो, मला कोणाशी फसवणूक करायला आवडतच नाही. तुम्ही ह्या बदल्यामध्ये माझ्या नवऱ्याला जी आयुष्य दिलं हेच माझ्यासाठी खूप आहे. मग आता दोघंही घरी पोहोचतात. घरी गेल्याबरोबर संकर्षण हा खाली उतरतो आणि भूमीला म्हणतो की घरात प्रवेश करण्या अगोदर मला दोन गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्यामुळे भूमी म्हणते की बोला. संकर्षण म्हणतो की हे बघा, आजपासून तुम्ही हे घर म्हणजेच या घरामध्ये प्रवेश करणार आहात.
तर तुम्ही माझ्या मुलाची आई म्हणून ह्या घरात राहणार आहात आणि दुसरं म्हणजे तुम्ही आणि मी आपण एकच बेडरूम शेअर करणार आहोत. त्यावर भूमीचा खूप संताप होतो. ती म्हणते की काय सर, तुम्हाला लाज नाही वाटत का हो? ती आता खूप त्याच्यावरती रिॲक्ट होते आणि म्हणते की म्हणजे माझ्या नवऱ्याला तुम्ही बरं केलं आणि माझ्याकडून डील करून घेतली की मा तुम्ही माझ्या मुलाची आई व्हायचं. मग तुमच्या मुलाची आई व्हायला मी तयार असताना आता तुमचं हे काय आहे मध्येच? एक बेडरूम शेअर म्हणजे हा कोणता प्रकार आहे? तुम्ही तर मला आता माझं चारित्र्य, माझं आयुष्य सगळं काही पणाला लावलेलं आहे. आता काय करायचं काय आहे? मला स्त्री म्हणून काहीच आयुष्यात जगण्याचा अधिकार राहिलेलाच नाही आहे का? एक स्त्री म्हणून मी एवढं सहन करायचं आहे का? आता तर तुमची मजल इथपर्यंत गेली का? असं म्हणून ती आता खूपच चारित्र्याविषयी बोलायला लागते. तेव्हा संकर्षण म्हणतो की एक मिनिट भूमी, तू हे बघ, एक तर मी तुला आता एकेरी बोलणार, कारण ह्या घरामध्ये मी तुला माझी पत्नी म्हणून ॲक्सेप्ट केलेलं असताना मला माझ्या घरच्यांसमोर असं दाखवावं लागेल. त्यामुळे मी तुम्ही हा शब्द वापरणार नाही, मी तुला तू म्हणूनच म्हणेल. हे बघ भूमी, आता मला तुला हे सांगायचं आहे की तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मला तुझ्यात कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. हे बरोबर आहे की तू मु माझ्या मुलाची आई म्हणून ह्या घरामध्ये येत आहे, पण माझ्या घरच्यांना दाखवण्यापुरतं तरी तुला माझी बेडरूम शेअर करायला सांगतोय मी. बाकी काहीच अर्थ नाही आहे त्या गोष्टीला, समजलं ना? त्यामुळे आता मला माझी मर्यादा ओलांडायला लावू नकोस. तू आता मला जे म्हणालीस ना ते परत बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. चारित्र्य कसलं चारित्र्य गं? मी काही बोललो तुला? आणि मला तसं करायचंसुद्धा नाही आहे, कारण माझ्या पल्लवीची जागा कोणीच घेऊ शकत नाही आणि मला ती जागा कोणाला द्यायची पण नाही आहे. मी फक्त आणि फक्त माझ्या पल्लवीसाठी तुटतुट तुटत राहणार आहे आणि मला फक्त माझ्या ओजसला मोठं करायचं आहे, तेही तुझ्या भरोशावर. असं म्हणून आता लगेच चल घरात असं म्हणून दोघे आता बेल वाजवतात आणि सुलोचना म्हणजेच पल्लवीची आई बाहेर येते. तेव्हा आता संकर्षण सांगू लागतो की हे बघा मामी, ही माझी बायको आम्ही रजिस्टर केलं आहे आजच, तर ही आता ओजसची आई असणार आहे आजपासून. त्यावर आता सुलोचनाला धक्काच बसतो, कारण सुलोचनाला हे माहिती झालेलं असतं की जो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तो माणूस आकाश, त्याचीच ही बायको आहे. आकाश हा जिवंत असताना ही बाई इथे कशाला आली असेल? त्या खूप राग करू लागतात. त्यामुळे भूमीला ते ॲक्सेप्ट करणं खूपच कठीण जातं. त्या फक्त होला हो देऊन आता भूमीला आतमध्ये जायला लावतात. तेव्हा भूमी क्षितिजाला घेऊन आतमध्ये जाते आणि आता ओजसला संकर्षण सांगू लागतो की बाळा, तू काय म्हणाला होतास की तुझ्या आईला मी हिरावून घेतलं, देवाघरी पाठवलं. हे बघ, तुझी आई आली आहे, आता तुझी आजपासून ही आई आहे, ही तुझी केअर करणार. त्यामुळे आता तू हिलाच आई म्हणायचं. तुला तर हेच हवं होतं ना ओजस? तुला आई म्हणणारं कोणीतरी पाहिजे होतं ना? तुझ्या आता जो काही तुमची तुझ्या ज्या कमतरता होत्या त्या मी भरून काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आता आलेल्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं काम तुझं आहे ओजस. आता तुला समजदार व्हावं लागेल. आता पल्लवी ताई जी काही पल्लवी होती ती आपल्या आयुष्यातून दूर गेली आहे आणि आता आहे ती भूमी. तर ओजसला खूप राग येत असतो. तो म्हणतो की ही कोण आहे? ही माझी आई नाही आहे, मला माझी आई हवी आहे, असं एकदम आता लाडाने म्हणायला लागतो. त्यावर संकर्षण म्हणतो की हे बघ बाळा, मी तुला आता कसं सांगू की ही तुझी आई आहे ते. आता हीच तुझी आई असणार आहे, कारण ती रोज आता आपल्या घरात राहणार आहे. ही तुझी खूप केअर करेल, तुझे खूप लाड पुरवेल. अजून काय पाहिजे तुला? आई म्हणणारं कोणीतरी आलंय ना? तर आता ओजस लगेच त्याच्या आजीकडे पळतच जातो आणि म्हणतो की ही बाई कोण आहे? हिला घराबाहेर काढा, मला माझी आई हवी आहे. कुठे आहे माझी आई? असं आता विचारू लागतो. त्यावर सुलोचनाच्या डोळ्यात पाणी येतं की आता याचा हट्ट हा कोण पूर्ण करणार आहे? ह्या नादान बुद्धीला आता कसं समजवायचं? तर खूपच रडायला लागतात. तेव्हा आता पुढे पाहूयात काय काय होणार आहे ते. हॉस्पिटलमध्ये रागिनी, पौर्णिमा, मानसी, अथर्व सगळेजण आता आकाशच्या समोर उभे असतात. तर हा आकाश म्हणतो की भूमी, ए भूमी, तू कुठे आहे गं? मला तुला बघायचं आहे. त्याच वेळेला रागिनी म्हणतात, आकाश, तुझी भूमी तुला कायमची सोडून गेली, भूमीने डिवोर्स घेतला. त्यावर आता आकाशला धक्काच बसतो, कारण आता पौर्णिमा, आकाश, मानसी, अथर्व सगळेजण जेव्हा घरी भूमीला पाहायला जातात तेव्हा सगळेजण घराची झडती घेतात, तिला पाहू लागतात, पण ती घरात कुठेच नसते. आणि म्हणूनच सगळ्यांना आता अंदाज येतो की भूमी हे घर सोडून गेली असेल. पण त्याच वेळेला रागिनी या भूमीच्या बेडरूममध्ये जातात आणि तिथे त्या पाहू लागतात, तिला शोधू लागतात. तेव्हा मग असं त्यांना दिसतं की रूममध्ये तर कोणीच नाही आहे, ही भूमी गेली कुठे? मग आता त्या घरामध्ये शोधाशोध करतात तर उशीखाली त्यांना डिवोर्सचं पेपर मिळतो आणि त्या खूप जोराजोरात राक्षसासारखं हसू लागतात आणि पौर्णिमाला सांगतात का बघ गं, आपल्या मनासारखं झालंय, कारण भूमीने आकाशला डिवोर्स दिला. दोघे खूप हसत असतात, पण त्यांच्या मनात आता एक विचार येऊन गेलेला असतो की भूमीसारखी मुलगी म्हणजे बाई आकाशपासून दूर गेली, हे कसं शक्य आहे? आतापर्यंत पतिव्रता बाई सौभाग्यवती ही असं नवऱ्याला धोका देऊन डिवोर्स घेऊन गेली कुठे? पाहूयात पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.